हाय, हॅलो आणि नमस्कार. मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या Raavi smart corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही एक दिवसासाठी ना आमच्या गावी गेलेलो होतो. तर म्हटलं चला तुम्हाला तिकडचा ना थोडासा व्ह्यू व्ह्यू दाखवावा, कारण आमचं गाव हे ना एकदम रोडच्या साईडला आहे, एकदम हायवे जातो आमच्या गावातनं. म्हणजे जसं की आमचं घर जे आहे ते शेतामध्ये आहे, एकदम हायवेच्या साईडला, आणि इथला व्ह्यू एकदमच छान असा आहे. तर आमच्या शेतामध्ये कांदे, दोन एकर कांदे लावलेले आहेत आणि त्या कांद्यामध्येच काही भाजीपाला पण लावलेला आहे. म्हटलं तो तुम्हाला दाखवावा. तर बघू शकता सकाळचं वातावरण आहे आणि आम्ही गावी गेलेलो होतो. दि चुलत दिराचं ना लग्न होतं, त्यासाठी एक दिवसासाठी गेलेलो होतो, पण काही शूट वगैरे केलेलं नाही. तर म्हटलं आता भाज्या पण घ्यायच्या होत्या मला घरी इकडे आणण्यासाठी, तर त्या भाज्या घेण्यासाठी गेलेली होते. तर सकाळ होती आणि मस्त असा व्ह्यू दिसत होता सगळीकडे, वातावरण एकदम छान असं होतं, मस्त असं प्रसन्न वाटत होतं. तर चला बघू शकता तुम्ही आमचे दोन एकर कांदे, त्यातच लावलेला आहे भाजीपाला. ही आहे करडई. तर मी विळा आणलेला आहे आणि करडई कापण्यासाठी. त्यानंतर आपण अजून बघूयात काय काय भाज्या आहेत त्या कांद्यामध्ये, कारण कांदे काढण्यासाठी बराच अवधी असतो, तीन चार महिने असतात. तर भाज्या तोपर्यंत संपून पण जातात. जोपर्यंत कांदे छोटे आहेत तोपर्यंत भाज्या लावल्या जातात. आणि त्यानंतर मी सगळा म्हणजे बराच असा करडईच्या भाजी म्हणजे घेतलेली आहे. त्यानंतर बघत होते अजून काय काय भाज्या आहेत. तर इथे कोथिंबीर पण होती आणि मस्त अशी कोवळी कोवळी कोथिंबीर पण मी उपटून घेतलेली आहे, कारण कोवळी असल्यामुळे ती काय कापता वगैरे येत नाही. आणि कापण्याचा फायदा खूप असतो, कारण क कापून जर घेतल्या भाज्या तर त्या पुन्हा फुटतात. पण छोटी होती कोथिंबीर, त्यामुळे मी ती उपटूनच घेतलेली आहे. आणि एकदम फ्रेश असं वातावरण आहे, प्रचंड असं छान वाटतं. तर बघू शकता कोथिंबीर किती छान आहे. तर मला किचन टूर करायची होती, परंतु टाईमच भेटलेला नाही बिलकुल. एक दिवसासाठी गेलेलो आणि लगेच म्हणजे लग्न झाल्यानंतर आम्ही लगेच आलेलो इकडे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा जेव्हा गावी जाईल तेव्हा नक्कीच किचन टूर तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे गावाकडची. आणि आमच्या गावाकडचं वातावरण वगैरे पण म्हणजे कसं आहे, कसा व्ह्यू आहे आमच्या गावाचा, हे पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल जेव्हा कधी गावी जाईल तेव्हा. तर इथे मी कोथिंबीर उपटून घेतलेली आहे. तर बघू शकता उपटून घेतलेली कोथिंबीर पण एकदम छान अशी आहे, कारण मस्त कोवळे कोवळे पानं आहेत आणि त्याच्या मुळ्या एकदम अशा मस्त आहेत, एकदम पांढऱ्या पांढऱ्या मुळ्या दिसत होत्या. तर पाणी दिलेलं नाही कांद्याला, आता आठ आठ नाही हो कदाचित आठ दिवस झाले असेल, थोडे सुकलेले आहेत जागा म्हणजे शेत, त्यामुळे ती कोथिंबीर एकदम उपटून येत आहे. वरम्यावरती लावलेली असल्यामुळे ती लगेच उपटून येत आहे. तर बघू शकता किती छान अशी केसांसारखी बारीक कोथिंबीर आहे आणि एक गावरान असल्यामुळे वास पण अप्रतिम आहे तिचा, मला प्रचंड आवडतो. त्यानंतर इथे मेथी आहे, खूप सारी मेथी लावलेली होती. तर म्हटलं चला आता मेथी पण आता मस्त अशी गावरान मेथी आहे लाल कोराची, तर त्याला गावाकडे म्हणतात लेकूरवाळी मेथी. तर आता ही मेथी मी उपटणार आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी मेथी आहे. शेतातला भाजीपाला खाण्याची ना मजाच काही और असते यार. पण एका दिवसासाठी मी व्हिडिओ जास्त शूट नाही करू शकले, तर म्हटलं चला जेवढा शूट केलेला आहे तेवढा तुमच्यासोबत ना नक्कीच शेअर करा, कारण ग्रीनरी सगळ्यांनाच आवडते. ग्रीन वातावरण असं मस्त फ्रेश वाटतं, सगळीकडे हिरवंगार असतं, एकदम फ्रेश असतं, हवा एकदम खेळती असते गावाकडे. तर त्यामुळे म्हटलं चला तुमचं तुमच्यासोबत थोडंसं ना शेअर करावं. मी नक्कीच पुढचा व्हिडिओ जेव्हा गावी जाईल तेव्हा नक्कीच संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत ना शेअर करेल. गावाकडचं वातावरण पुन्हा गाव दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल, कारण आमच्या गावामध्ये एक नदी आहे आणि ती खूप फेमस नदी आहे. त्याच नदीवरनं आमच्या गावाचं नाव आहे. तर मी नक्कीच कधी जेव्हा गावी जाईल तेव्हा नदी पण दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि आमचं गाव पण आणि आमचं घर पण. तर घराचा व्हिडिओ मी सुरुवातीला म्हणजे आत्ता मागे शेअर केलेला आहे, परंतु तो एवढा क्लिअर आलेला नाही, तरी मी शेअर केला होता. म्हटलं जाऊ द्या, जसं आला तसा तुमच्यासोबत ना शेअर करावा. परंतु हे आहे आमचं समोर घर आहे, हायवेच्या साईडलाच आमचा बंगला आहे आणि तिथेच आमची शेती पण आहे. शेतातच घर आहे, एकदम हायवे टच घर आहे आमचं. तर हे आहे आमचे दोन एकर कांदे. दुसरीकडे शेत आहे, तिथे आहे आमचा ऊस वगैरे आहे. तर मस्त अशी भाजी घेतलेली आहे मी इथे आणि भाजी उपटताना इथं म्हणजे खूप छान वाटतं. आवाज तर खूप छान येतो भाजी उपटण्याचा. शेतातून भाजी वर येते ना, एकदम छान वाटतंय. तर पहिला ह्या शेतामध्ये ना कापूस होता, कापूस काढून आता कांदे लावलेले आहेत. आणि इथे मी मेथी घेतलेली, जे मोठे मोठे ठोंब होते मेथीचे ना तेच मी उपटलेले आहेत. तर तसं इथे कोथिंबीर पण घेतली, पा सॉरी हे मेथी घेतली आणि करडईची भाजी घेतलेली आहे. तर आई पण माझी लग्नाला आलेली होती, तर आईने पण खूप सारा भाजीपाला आणलेला होता. तर गाडी होती आमची, त्यामुळे गाडीमध्येच ठेवलेला होता तो. तर चला आता आम्ही जाणार आहोत लग्नाला, पण काल लग्न वगैरे काही शूट केलेलं नाही मी. आणि चला आता मी चालले घरी. हे आमचं घर मी तुम्हाला दाखवलेलं होतं मागं.